जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरमधील कत्तलखाने बंद करण्याची मुस्लिम समाजाची मागणी. संगमनेर शहरातील लक्ष्मीपुरा परिसरातील मुस्लिम बांधवांनी शहरातील कत्तलखाने बंद करण्याबाबत मोर्चा काढत पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की संगमनेर शहरातील भारतनगर, मौलाना अब्दुल कलाम आझाद मंगल कार्यालय, जमजम कॉलनी या ठिकाणी सर्रासपणे गुंडशाही करून खाटीक समाजातील लोक राजरोस शासनाने बंदी घातलेल्या गोवंश जनावरांची कत्तल करतात व तेथील वेस्टेज माल नाटकी नाल्यात टाकले जाते. त्यामुळे स्थानिक नागरिकांना याचा आरोग्यासाठी धोकादायक असा परिणाम होत आहे. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ कत्तलखाने बंद करावे अशी मागणी लक्ष्मीपुरा येथील मुस्लिम समाजाने केली आहे. सलीम शेख सह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.